हार्ट ॲटॅक येण्यापूर्वी दिसतात ही तेरा लक्षणे, याकडे चुकूनही दुर्लक्ष करू नका. shree Swami samarth मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. बिघडलेल्या जीवनशैलीमुळे तरुण वयातच लोकांना अनेक आजारांचा सामना करावा लागतो आहे. आजकाल हृदयविकाराचा झटका सामान्य झाला आहे. हृदयविकाराच्या घटना वाढल्या आहेत. यामागे अनेक कारणे आहेत. जास्त वजन, मधुमेह, उच्च कोलेस्ट्रॉल आणि उच्च रक्तदाब ही त्याची प्रमुख कारणे असू शकतात. थंडीत हृदयविकाराचा झटका येण्याची शक्यता अधिक असते, पण तज्ज्ञ सांगतात की हृदयविकाराचा झटका येण्याआधी काही लक्षणे दिसतात, ज्याकडे दुर्लक्ष केले जाऊ नये. ते कोणते लक्षणं आहेत ते आपण पाहूया. एक नंबर, थकवा, झोपेची समस्या, अपचन, हृदय धडधडणे, हात कमकुवत, अतिविचार किंवा दृष्टीबदल, भूक न लागणे, हात आणि पायांना मुंग्या येणे, रात्री श्वास घेण्यात अडचण हे हार्ट अटॅकचे लक्षण आहे. दोन नंबर, हार्टच्या आजारांचे मुख्य संकेत आहेत पचनासंबंधित समस्या. जर सतत पोटात किंवा छातीत जळजळ होत असेल तर हृदयाच्या समस्यांचे संकेत असू शकते. याकडे दुर्लक्ष न करता त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. तीन नंबर, हार्टशी संबंधित आजारामुळे शरीरात रक्तप्रवाह व्यवस्थित होत नाही. यामुळे श्वास घ्यायला त्रास होणं, थकवा येणं ही लक्षणं जाणवतात. चार नंबर, जर तुम्हाला सतत पोट फुगण्याची समस्या जाणवत असेल आणि अतिप्रमाणात गॅस होत असेल तर त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. पाच नंबर, रिपोर्ट्सनुसार पायामध्ये सूज येणं हार्ट अटॅकचं सगळ्यात कॉमन लक्षण आहे. एक्सपर्ट्सच्या मते जेव्हा हृदय व्यवस्थित रक्तपंप करत नाही तेव्हा पायामध्ये सूज येण्याची समस्या उद्भवते. अशा स्थितीमध्ये डॉक्टरांचा सल्ला घ्या. सहा नंबर, डाव्या हाताला वेदना. हातावर हृदयविकाराची लक्षणं दिसणं सामान्य आहे. हृदयविकाराचा झटका येण्याच्या काही काळापूर्वी हाताच्या डाव्या बाजूला तीव्र वेदना होतात. तुमचाही डावा हात बऱ्याच काळापासून दुखत असेल किंवा सुन्न झाला असेल तर ताबडतोब तुमच्या आरोग्यतज्ञांचा सल्ला घ्या, जेणेकरून तुमचे उपचार वेळेवर होऊ शकतील. सात नंबर, हार्ट अटॅकपूर्वी रुग्णांना खांद्याजवळ खूप प्रेशर जाणवतं, वेदना होतात. अशा परिस्थितीत तुम्ही तत्काळ डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. गरजेचं नाही की खांदेदुखीचं कारण हार्ट अटॅकच असू शकतं, पण लक्षण दिसलं तर दुर्लक्ष न करता तात्काळ डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि मनातली शंका दूर करा. तसेच डाव्या हातानं काम करताना त्रास होणं हे देखील हार्ट अटॅकचं लक्षण असू शकतं. आठ नंबर, हार्ट अटॅक येण्यापूर्वी रुग्णाच्या शरीरात अनेक बदल होतात. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे अनेक लक्षणं हातावर दिसतात. अशा परिस्थितीत योग्य वेळी डॉक्टरांचा सल्ला घेणं फायदेशीर ठरतं.
नऊ नंबर, व्यायाम करताना छातीत दुखणे. जर तुम्ही व्यायाम किंवा योगासने करत असाल आणि त्या दरम्यान तुम्हाला छातीत दुखत असेल तर विलंब न करता ताबडतोब डॉक्टरांकडे जा. दहा नंबर, श्वास घेण्यात अडचण. पूर्ण श्वास घेतल्यानंतरही जर तुम्हाला श्वास घेण्यास त्रास होत असेल किंवा श्वास घेण्यास त्रास होत असेल तर हे हृदयविकाराच्या झटक्याचे लक्षण असू शकते. अशा परिस्थितीत आपण डॉक्टरांशी संपर्क साधावा. अकरा नंबर, छातीत दुखणे. जर तुम्हाला तुमच्या छातीच्या डाव्या बाजूला तीव्र वेदना आणि कडकपणा जाणवत असेल तर हे हृदयविकाराच्या झटक्याचे प्रारंभिक लक्षण असू शकते. जर तुम्हाला हार्ट ब्लॉकेज किंवा हृदयविकाराचा झटका येत असेल तर तुम्हाला तुमच्या छातीत वेदना आणि जडपणा जाणवेल. अशा परिस्थितीत आपण लगेच डॉक्टरांशी संपर्क साधावा. बारा नंबर, असामान्य हृदयाचा ठोका. जर तुमच्या हृदयाचे ठोके काही सेकंदासाठी वरखाली होत असतील तर ताबडतोब डॉक्टरांशी संपर्क साधा. हे हृदयविकाराच्या झटक्याचे लक्षण असू शकते. तेरा नंबर, घाम येणे आणि छाती जड होणे. श्वास घेताना जडपणा जाणवत असेल आणि कपाळावर जास्त घाम येत असेल तर हे हृदयविकाराचे सर्वात मोठे लक्षण आहे. ही समस्या लहान समजण्याची चूक करू नका. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये shree Swami samarth लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.